पहा, आज मी इयत्ता तिसरी वर्गासाठी एक challenge दिलं होतं. ते दिलं होतं इंग्रजी विषयाचं आणि त्यांना सांगितलं होतं धिसपासून आणि दॅटपासून सुरू होणारे जास्तीत जास्त इंग्रजीचे वाक्य लिहायचे. तर माझ्या इयत्ता तिसरी वर्गातील सर्व विद्यार्थ्यांनी हे आव्हान पूर्ण केलेलं आहे. पण हे आव्हान पूर्ण करताना नेमकं त्यांनी कोणी किती वाक्य लिहिलं हे आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून ऐकूयात.
माझे नाव शौर्य, वर्ग तिसरी. मी 54 लिहिले.
54 वाक्य लिहिले. अनुष्काने?
माझे नाव अनुष्का, वर्ग तिसरी. मी 63 लिहिले.
गौरवी गलांडे, मी 100 केले.
अरे वा, 100 वाक्य तू तयार केले. पहा, गौरवीचे धिसपासून आणि दॅटपासून सुरू होणारे हे तिचे वाक्य आहेत. छान.
मी श्रावणी, मी 48 केले.
48 वाक्य लिहिले. अरे वा.
मी श्रेयस, मी 103 वाक्य लिहिले.
छान, 103. पहिलं अक्षर धिस आणि दॅटचं पहिलं टी कॅपिटल पाहिजे.
मी आरोही, मी 22 केले.
22 वाक्य. छान.
मी उमर बशीर पठाण, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणवाडा. मी 18 लिहिले.
पहा, आता आमच्या उमरने वाक्याचा प्रकार नाही लिहिलेला, पण त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो निश्चित पुढच्या वेळेस लिहिणार आहे. म्हणून पाहतो, दाखवतो, मी एवढे वाक्य लिहिले आहेत म्हणून.
मी सर, माझे झाले 14.
छान. 14 वाक्य झाले. ठीक आहे, छान प्रयत्न केला. इथे पुढं छान व्यवस्थित शब्द लिहायचे जे चुकलेले आहेत ते.
मी श्रुती, 39 केले.
39 वाक्य लिहिले. छान.
मी सोहम, मी 24 केले.
24 वाक्य लिहिले. छान. धनंजय?
मी धनंजय, मी 29 वाक्य तयार केले.
बर, 29 वाक्य. 39 का 29?
मी सत्यजित, मी 38 वाक्य तयार केले.
38 वाक्य पहा आमच्या सत्यजितने तयार केले.
मी अनुष्का, मी 24 केले.
24 वाक्य तयार केले.
मी सृष्टी, मी 43 केले. मी वैष्णवी, मी 53 केले.
53 वाक्य तयार
मी स्वरा, मी 22 केले.
22 वाक्य.
मी चैतन, मी 54 केले.
54 वाक्य तयार केले.
मी श्रेयस, मी केले 43.
43 वाक्य श्रेयसने केले. पहा, सगळ्यांनी दिलेलं आव्हान पूर्ण केलेलं आहे. आता तुम्हीच सांगणार आहात challenge विनर कोण आहे. चला, श्रेयससाठी शाबासकी आणि टाळ्या.
शाबास, शाबास, शाबास.
We are Bingo.
We are Bingo.